नमस्कार जय हिंद नादा जे एम न्यूजमध्ये आपले स्वागत आहे अवकाळी पावसामुळे केळी पीक जमीनदोस्त जळगाव जिल्ह्यातील पाचोरा तालुका देवळा परिसरातील रात्री झालेल्या वादळी वाऱ्यासह अवकाळी पावसाची हजेरी लावली होती मोठ्या प्रमाणात वादळी वाऱ्यासह पाऊस झाल्याने केळी पिकाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे अनेक शेतकऱ्यांच्या केळी भागा या जमीनदोस झाले आहे शेतकऱ्यांनी केळीसाठी मोठी मेहनत घेऊन केळी बाग फुलवला होता परंतु अवकाळी पावसाने शेतकऱ्यांच्या तोंडी आलेला घास अवकाळी पावसामुळे हिरावून घेतला आहे निसर्गाच्या लहरीपणाचा फटका सतत शेतकऱ्यांना बसत आहे त्यामुळे शेतकरी राजा आर्थिक संकटात सापला आहे तरी झालेल्या नुकसानीचा त्वरित पंचनामा करून शेतकऱ्यांना आर्थिक नुकसान भरपाई मिळावी अशी मागणी शेतकरी वर्गाकडून होत आहे पाचोरा तालुक्यातील खडक देवळा खुर्द दे येथील प्रगतिशील शेतकरी सालिकराम भास्करराव शेलार दिगंबर शेलार सुशांत शंकर संजय शेलार गजानन तेली गणेश तेली साहेबराव पाटील सुनील भास्करराव शेलार सीताराम पाटील विजय शेलार आदी शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात पिकाचे नुकसान झाले आहे शासनाने योग्य नुकसान भरपाई मिळावी अशी मागणी या शेतकऱ्या वर्गातून होत आहे मी मुख्य संपादक जुबेर म्हणाऱ्या उपसंपादक अतिक खान यांचे खास रिपोर्ट